हे गाईज, गुड मॉर्निंग. तर आता आम्ही सकाळी सकाळी सगळेजण उठलोय, फ्रेश झालोय, मस्त मस्त तयारी केली आणि आम्ही चाललो आहेत अंबाजीमध्ये असणारं गायत्री मंदिर जे एक्सप्लोअर करायला मी चालली आहे. आणि त्याच्यानंतर पण आम्ही कुठे जाणार आहेत आणि काय आमचा प्रवास असणार आहे तो तुम्हाला बघायला भेटणार आहे. कुठेच जाऊ नका आणि कंटिन्यू करा आमचा आजचा व्लॉग. बाय. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. गाईज, तुला गुड नाईट. सगळ्या पसंत आहे. कुठे चालली? काव्या हाय, हितांशू हाय. आम्ही रिक्षाने चालले. हाय, सबकी मजा लेंगे हम. आम्ही सगळे आता गायत्री मंदिरला आलो. इकडून गब्बरगड, हे गब्बरगड बघा किती जवळ दिसतो इकडून. आणि मस्त इकडे गब्बरगड दिसतो. आणि आम्ही सगळे आता आलोय गायत्री मंदिरात. चला जाऊया. खूप सुंदर आहे गाईस. वाव, मस्त ना, पुरा भारी वाटते ना. वाव, हे बघा इकडे अशीच मशाल दाखवले. आता ह्याच्याबद्दल आपल्याला स्टोरी नाही माहिती, पण बघूया. आणि हे आहे गायत्री मंदिर. भारी वाटतंय पण ऊन जाम आहे गाईस. कधी पण गुजरात राजस्थान साईडला फिरायला आले तर तुम्ही कॅप नक्कीच वेअर करा. जाम ऊन आहे, म्हणजे ऊन लिटरली दहा वाजल्या तरी ऊन खूप असं झोमतंय. एवढं वैताग येतो सगळ्यात जास्त उन्हाचा. हे बघा मंदिर, गायत्री वंदे मातरम.
लेते हैं साथ साथ। आपको सबको गायत्री मंत्र आता है? बहुत बढ़िया, चलो चलो।
हाँ, आता है.
कितने बार बोलना है? ग्यारह बार।
ओम भूर्भुवस्वः सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. भूर्भुवः स्वः. धीमहि यो यो नः प्रचो. गायत्री मातेचं दर्शन घ्या सगळ्यांनी. खूप भारी आहे इकडे, खूप पॉझिटिव्हिटी भेटली आम्हाला इकडे येऊन. गायत्री म्हणतात खरंच खूप ताकद आहे. या मंदिरातून गब्बरगड बघा किती जवळ दिसते, भारी. पण इकडे आल्यावर खूप भारी वाटलं. सॉलिड. ए, इकडे आल्यावर तुम्हाला किती मोठी पॉझिटिव्हिटी भेटली ना, आणि खूप भारी वाटलं. आणि गायत्री मंत्रामध्ये खरंच खूप ताकद आहे, हेच ते आम्हाला सगळे सांगत होते. चला आता let's go, नाश्ता करायला जाऊया. गाईज गाईज आमचे पाय बघा, गाईज आमचे पाय बघा.
हवेत उडता.
हाय गाईज, टाकला का बोंब बोंब कामवाली पाहिजे असेल अवेलेबल. बघा, मी फक्त झाडू मारणार. हा, गुजराती स्पेशल नाश्ता आहे आज आमचा. कचोरी आहे, ढोकला आहे, समोसाज आहेत आणि त्यांच्या वेगळ्याच अशा चटणी आहेत. आणि आता सगळे आम्ही खाणार आहेत. काय शीतलताई? आणि पूर्वा मला चमचा घेऊन आले गाईज. पूर्वा is बान्या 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 सॉरी सॉरी, नाही नाही नाही, पूर्वा ताई. शीतलताई काय खाते? असना आया एकटीच खाशील बघा. गाईज सिरियसली की आम्ही एस टी मध्ये बसलो होतो, पण गुजरातच्या एस टी मध्ये आहे. आपल्या महाराष्ट्रात कधी एस टीत बसलो नाही आणि इकडे येऊन बसलोय. हर्षाली सिरियसली मी एस टीला नाही जाऊ शकत गाईज. एस टीला बाकी बेकार हालत आहे. मग आम्ही इकडून टॅक्सी केली ओला, आणि चाललो आम्ही आता ओलामध्ये. ओला ओला. काही जी पौर्णिमेला आरती होते त्या पौर्णिमेची आरती पण मी तुम्हाला इकडे दाखवते. तर चला बघूया गब्बरगडची पौर्णिमेची आरती. Let's go.
रात्री बाराची आरती आहे.